आजची ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. मित्रांनो बघा किती कोपऱ्यातून गाडी लावायची मला, गाडी कसं काय लावायची, प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे गाडी. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता टाइम होतोय 8 वाजून 35 मिनिटं. तर जस्ट आता निघालोय. फास्ट एक ट्रिप आलेली आपल्याला सकाळी सकाळी 8:30 वाजता. ती 9 नंतर ट्रिप येते, मला लवकर आली त्यामुळे पप्पांना आली ट्रिप, पण मी चाललोय आता पप्पांचीच गाडी घेऊन चाललोय, माझी गाडी नाही ती, पटकन मारायची जवळच इथं. तर चला पटकन जाऊया. तर चला आता चाललोय, जवळच्या रस्त्याने चाललोय, इथं जवळच कंपनी त्याच्यामुळं. मित्रांनो आता जवळजवळ कंपनीकडे चाललोय मी. तिथं क्रेन वगैरे उभं आहे सर्व, आणि रस्ता एकदम नॅशनल हायवे बघा, अरे एकदम एकदम हळूहळू चाललंय. तर असं झालं की इतके लवकर ट्रिप आली नाही, तितक्या लवकर ट्रिप येत नाही. ठीक आहे चला आता बघूया जवळ तिथं कोणी आहे की नाही. समोर तर ट्रक लावलेली, आता आपली गाडी कसं काय लावायची, प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे गाडी. तर मित्रांनो मटेरियल वगैरे घेतले, आता जस्ट निघालो इथून. तर चला पटकन तिथं जाऊया कंपनीत, तिथून फोन येतोय. तर चला, तर आता इथे एक्सलो पॉईंटला पोहोचलोय. तर इथून मारायचं आहे आपल्याला लेफ्ट, नंतर पुढे जाऊन टर्न मारून परत त्या रस्त्याला जायचं, तिथून सरळ वरती. बघा मित्रांनो ट्रॅफिक किती एक्सलो पॉईंटला बघा. आणि आपण म्हणतो ट्रॅफिक काही नाही, सकाळचा टाइम आहे, शिफ्टचा टाइम आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक राहणार. इथून टर्न मारायचा आपल्याला. चला आता टर्न वगैरे मारलाय, मस्त चाललोय व्यवस्थित, रस्ता वगैरे इकडे तिकडे पाहून. आता दिले लेफ्टचे इंडिकेटर, लेफ्ट साईडला टर्न मारायचा आपल्याला पुढून, इथून टर्न मारायचा होता आपल्याला. काही 8:30-9ला जर ट्रिप म्हणली तर गर्दी राहणार आहे, शिफ्टचा टाइम आहे. चला तर टर्न आला, इथून मारायचा आहे राईट. टर्निंगला कधी बी व्यवस्थित एकदम मटेरियल आहे आपल्या गाडीत, त्याच्यामुळे एकदम हळूहळू गाडी क्रॉस करायची. पप्पांना फोन केला होता, पप्पांनी कंपनी वगैरे सांगितले ऑलरेडी, मी आधी त्या कंपनीत आलोय त्यामुळे मला माहिती आहे, जास्त काही विचारलं नाही पप्पाला. मित्रांनो आजची ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे आपली. तर कंपनी आधी आलो होतो मी जवळजवळ 2 वर्ष अगोदर आलो या कंपनीत, माहिती नव्हती मला, बट समजलं बरोबर लक्षात आलं पप्पांनी इथे इथे त्याबरोबर तिथे गेलो मी, मटेरियल वगैरे दिलं, रिसिव्हर वगैरे घेतलं, मग आता आलोय. तर आता चला निघूया पटकन. तर चला आता हळूहळू सगळं माहिती झालंय आपल्याला, एकदम भारी वाटतंय.
तर मित्रांनो, पोहोचलेलो आहे आता. इथून आपल्याला मारायचा राईट. तर चला आता तिथून राईट मारला. बघा, तो रस्ता आहे आपला. इकडून पुढं आलो थोडं, मग राईट वगैरे मारला. बघा, हा रस्ता आहे तो. तर मित्रांनो, पोहोचलेलो आहे घरी. मित्रांनो, बघा किती कोपऱ्यातून गाडी लावायची मला, ते टच नाही होऊ द्यायचे अजिबात. हा निघली. चला मित्रांनो, आता घरी वगैरे आलोय, तर गाडी वगैरे लावली, पटकन काच वगैरे वरती करून घेऊ, वरती जाऊ. मित्रांनो, आता टाईम होतोय 6 वाजून 6 मिनटं. तर जस्ट खाली आलो, आपल्या गाडी लावायची अगरबत्ती गोल्डला खाली आलोय. ते बाळा भेटला, त्याच्या सायकलचं कवर लावायचं, सीट कवर ते लावून दिलं. तर चला आता लावूया अगरबत्ती, त्यानंतर मी तुम्हाला भेटतो. चला तर मित्रांनो, आता टाईम होते 7 वाजून 20 मिनटं आणि आपल्या अगरबत्ती वगैरे संपलेली आहे. तर करूया आजचा ब्लॉग एंड. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच ब्लॉग व्हिडिओसाठी आणि ड्रायव्हिंगच्या व्हिडिओसाठी. तर भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, see you and thank you so much for watching.